उघडलं बघा, गेट उघडलं, माझ्याकडे पाहिलं पण एवढ्या जोरात पडलो ना, एवढं जबरदस्त लागलं. भैयाजी कुछ मेरे मुंह में कुछ नहीं आ रहा.
मैं देखा नहीं,
ये देखिए यहाँ पे लग गया है, देखिए ये देखिए यहाँ पे लग गया है. हाँ?
मैं देखा नहीं पीछे।
क्या देखे नहीं भैया, अगर बड़ी गाड़ी होती तो आपका डोर भी नहीं रहता, पता है भैया जी, रहता डोर. आपण ते पेट्रोल पंपावर निघलो आणि पेट्रोल पंपावर निघून आपल्याला कमी जास्त एक तास झाला. मधामध्ये काका भेटले होते, त्या काकाने आपल्याला चहा पाजला होता. आणि आता आपण एक्सप्रेसवेवर लागलो. हे बघा कुठला एक्सप्रेसवे आहे, रस्त्याने जाताना समोर सांगेन. आणि जो पुरीला जाताना म्हणजे जगन्नाथपुरीला जाताना जो मेन हायवे आहे तो मेन हायवे हाच आहे की ज्या हायवेने आपण चाललो आहे. बघा खूप भारी वाटू राहिलं आता, किती दिवसातून off road off road off रोडनं चाललो, आता मेन हायवे लागला. आणि ओडिसाची रोडची सगळे तारीफ करतात की ओडिसाची रोड एक नंबर आहे म्हणून, आणि खरंच चांगले वाटले मला रोड. आता जाऊ, ओके, गेल्यावर समजेन कसा काय आहे तो. ठीक आहे, एक्सप्रेसवेवर चाललो होतो, इथे इडली दिसली, म्हणलं थोडं खाऊन घेऊ, नाश्ता करून घेऊ सकाळी सकाळी. एक नंबर जबरदस्त चव आहे इकडे इडलीची. आता 2 ते 3 तास झाले नुसतं रस्त्याने चालू राहिलो. एक जबरदस्त ट्रॉफिक लागला, बघू शकता. आता ट्रॉफिकमधून गेले मलेच टाईम लागला म्हणून ट्रॉफिक दाखवू शकलो नाही. आणि थोडा लेट ब्लॉगिंग करू राहिलो, 2 ते 3 म्हणजे हे झाले तेव्हा ब्लॉगिंग करू राहिलो. आणि मित्रांनो 2 दिवसातून एक वेळ ब्लॉगिंग आता आपला, ना की रोजच्या रोज ब्लॉगिंग. थोडं डेली म्हणजे डेली रुटीनसारखंच झालं हे काहीतरी, कारण की तसेच माझं 2 ते 3 ब्लॉग पडले, मी त्याचे अपलोड केलं नाही, त्याच्या हे 2 दिवसातून एक वेळ ब्लॉगिंग. ठीक आहे, बघा ट्रॉफिक. चला आता या रस्त्याने 10. तर भावांनो जो हा 6 लाईन रोड पाहू राहिला तुम्ही, हा आता ओडिसामध्ये जगन्नाथपुरी बस सेम सरळ हाच रोड जातो आता, की या रोडनं आपल्याला जायचं आहे. आणि रस्ता बी एवढा डेंजर आहे, पूर्वांचलपेक्षाही खतरनाक रोड दिसू राहिला मला. या रस्त्यानं काही काही किलोमीटरपर्यंत काही हॉटेल बी नाही आहे, म्हणजे कुचित कुचित जागेवर आहे, तेवढं डिस्टन्स कवर करू शकतो म्हणूनच चढलो, याच्यावर नाही चढलो बी नसतो. पण बघा किती खतरनाक रोड आहे.
तर चला मित्रांनो, ह्याच्यावर मस्त एक फोटो काढणं तर बनतेच. थोडं त्या टेकडीवर जातो सगळीत वर आणि तरी काढीन. लय भारी वाटलं, काही टेन्शन नाही. आता जंगलातून निघून डायरेक्ट असं 4 लाईन नाही 6 लाईन हायवेवर आलो डायरेक्ट. सकाळपासून 4 लाईन हायवे, आता 6 लाईन हायवे लागला मगपासून, म्हणजे काही 1 किलोमीटरपासून. चला तर मित्रांनो, आपण 2 ते 3 दिवस झाले लगभग लगभग सगळं जंगलातच चालत होतो आणि आता एक एक्सप्रेस वे लागला. नाव माहीत नाही कोणता एक्सप्रेस वे आहे, खरं सांगतो. तर हे बघा, ओडिसामध्ये आपली सायकल समोर मी आणि या एक्सप्रेस वेवर पूर्वांचलपेक्षा बी डेंजर एक्सप्रेस वे आहे. याच्यावर दूर दूरपर्यंत हॉटेल गिटेल काहीच नाही आहे. बघू आता पुढे काय आहे. तर एक पेट्रोल पंप आहे इथून 10 किलोमीटरवर, तिथपर्यंत अंतर काढावं लागेल आपल्याला 10 किलोमीटरचं, आणि नंतर आपल्याला एक हॉटेल आणि एक पेट्रोल पंप भेटेल. ओके, तर चला जाऊया आता. पण भारी आहे यार एक्सप्रेस वे खरंच, एकदम सुनसान, जास्त गाड्या नाही, म्हणजे जास्त या साईडनं नाही तिकडल्या साईडनं चालू आहे बघा ट्रक. तर चला मित्रांनो, एन्जॉय the ride. Okay, आणि आपला हवाला स्क्रू पडला, इथं लावला होता मी, मग याच्यात अटकून दिलं, म्हणलं असो भलं बुरं, त्याच्यावर लोड पडले राहते बॅगीचा, म्हणून ते हलत नाही आता, टेन्शन नाही. चला जाऊ आता. आज आपल्याला थांबायला थोडासा जास्त टाईम झाला, कारण की रस्ता हे होता म्हणून. पण बघू शकता एक हायवे आहे आणि हायवे पण 3 म्हणजे 4 लाईन नाही 6 लाईन हायवे, 6 लाईन हायवेहून चाललो आपण सध्या. आणि पेट्रोल पंप आहे बघू शकता इथं, इथं परमिशन काढली, आपली सायकल उभी आहे. इथं बोलले की बाजूला टेंट लावू शकता तुम्ही, काही विषय नाही. चला बघा पेट्रोल पंप, इथं पटापट टेंट लावतो, 5 ते 10 मिनिट लागतील टेंट लावायला. आणि हां, जो तुम्ही हा ब्लॉग पाहताय हा आजचा आणि उद्याचा, हे 2 ब्लॉग सोबत येतील, कारण की 2 दिवसाचा एक ब्लॉग येईल, कारण की पहिला डाटा जास्त पडला आहे त्याच्यानं, बाकी काही विषय नाही. तर चला 2 मिनटात पटापट लावतो टेंट. तर मित्रांनो फटाफट आपण टेंट लावला, बघू शकता टेंट लावला. आता सगळं सामान आतमध्ये ठेवतो आणि थोडा आज 100 ते 20, हा 120 किलोमीटर काढलं कमी जास्त, आणि थोडा आराम करू. आज तर काही टेन्शन नाही, व्हिडिओ येणे उद्या, ठीक आहे. चला बघा टेंट एक नंबर. आणि आपली सायकल केली आपण पॅक, सगळं सामान पॅक केलं आणि नंतर भेटतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर असं काही विषय म्हणलं टेंट वगैरे सगळं पॅक करतो आणि मग भेटतो. आणि आता आपलं सामान सगळं ठेवतो आणि निघतो. सकाळ सकाळचा टाईम आहे, इकडे थंडी खूप जास्त कमी आहे, थंडी काहीच थंडी वाटत नाही इकडे. आणि छत्तीसगडमध्ये जेवढी थंडी होती तेवढी इकडे काही असं वाटून पण नाही राहिलं थंडी आहे म्हणून. हे जॅकेट पण समोर जाऊन उतरणं पडेल मला वाटतं तर तसं जाऊ.
कारण की सायकल चालवून थोडी गरमी होते. बघू शकता असं काही रोड. चला आता हायवेच्या साईडने चाललो होतो. इथं छोटंसं एक मस्त दुकान दिसलं, इथं भजे घेतो आणि चहा घेतो पहिले. म्हणलं थोडं नाश्ता करून घ्या, मग समोर जाऊन. आणि बिस्किट पण भारी वाटायला लागलं, एक बिस्किटचं पॅकेट पण सोबत घेऊन घेतो. असं तसंच आज सायंकाळपर्यंत जमलंच तर गॅस घेईनच, बघतो काय होते. तर भावांनो, आता भावानी गेट नाही उघडलं बघा, गेट उघडलं, माझ्याकडे पाहिलं पण एवढ्या जोरात पडलं ना, एवढं जबरदस्त लागलं. भैयाजी कुछ मेरे मुंह में कुछ नहीं आ रहा कुछ बोलने के लिए, बस यार सच में एक बार तो पीछे देख ले, अगर एखादी गाड़ी होती ना तो बहुत लग गए यार.
मैं देखा नहीं।
भावांनो काय बोलावं समजून नाही राहिलं आता, जाऊ दे बरं आहे. तर भावांनो एवढं जबरदस्त लागलं ना पायाला, लय डेंजर यार. भाऊ आगे पीछे देखना तो होता है यार, हाँ।
नहीं नहीं भैया, नहीं देखा।
आगे पीछे देखना तो होता है बोल रहा हूँ. ये देखिए यहाँ पे लग गया है, देखिए ये देखिए यहाँ पे लग गया है. हाँ?
मैं देखा नहीं पीछे।
क्या देखे नहीं भैया, अगर बड़ी गाड़ी होती तो आपका डोर भी नहीं रहता, पता है भैया जी, रहता डोर. हाँ यार, शीशा है, आईना है, सब कुछ है आपके गाड़ी में, क्या नहीं है, सब कुछ है ना. सही है भाई.
ज़्यादा नहीं लगा ना? कहाँ जा रहे हैं ये? किधर?
भावांनो एवढ्या जोरात लागलं ना मा पायाला, मा पाय असा सुन पडला डायरेक्ट. हे बघा, नहीं लगा भाई, टेंट में लगा, इधर लगा इधर.
हाँ
हाँ, वो वाला में वो वाला।
तर भावांनो, भाऊनं गेट उघडलं तो भाई ने गेट खोला. भाई यार आगे पीछे देखना होता है यार, सच में अगर और ज़्यादा लग जाता ना तो मेरी यात्रा अधूरी रह जाती, पता है.
नहीं देखा।
हाँ, यही से मुझे घर जाना पड़ता. चलो कोई नहीं भैया जी,
ठीक है। इधर भी थोड़ा टेढ़ा हो गया लगता है।
मुगे आले एता करके रगड़ा
टेढ़ा हो गया।
चलो.
लगे।
हाँ
हाँ, हेटा रखा।
सीधा कर दो हम लोग।
ଏଇଟା।
साइकिल।
झालं ना.
ସାଇକେଲ महाराष्ट्र ବୋଲେ ବହୁତ ପୁରୀ ଯିବାର ଅଛି ସାଇକେଲ।
भाई जी पूरा नेपाल घूम के आ रहा हूँ. अभी 3 महीना हो चुका है, कभी भी ऐसा गिरा नहीं मैं, कभी ऐसा हुआ नहीं.
ସକାଳୁ ସକାଳୁ ଥଣ୍ଡାର ପଡ଼ିଗଲା ପୁରା।
चला जाऊ समोर, काही इथं लागलं.
दर्द दर्द तो नहीं हो रहा है? ये वाला का दर्द तो नहीं हो रहा है?
अरे हाँ, ये बहुत जोर से लगा है, ये पेडल है ना, पेडल उस पे लगा है.
ओहो, वो वाला मूव लगा दे रहे थे तो हो जाएगा नहीं?
हाँ.
अरे वो दर्द तो ये वाला का लगा दे नहीं, खा ये दवाई खा देना, थोड़ा दर्द कम होगा जे। से उसर रखो घिन देबो वो नहीं हले। हाँ
टॅबलेट घेऊन दे।
से खाबार से दर्द ଇଏ କମ ଇଏଟା ଆର୍ ମୁଭଟା ଗୋଟେ ରେଗଡ଼ା ବାରଟା କିଣି ଦେବୁ ବାର କାଁ କରବୁ ଆର୍ ଭୁଲଟା କରିଦେଲେ ଆର୍ କାଁ କରବୁ? ଇ ମାନେ ତ ଦେଖୁଛୁ କ୍ୟାମେରା। ହଁ କେନାଡ଼େ ଯିବୁ ସେ ଥାନା ଛକେ ଥିସି ଯେ।
हाँ.
टॅबलेट ଦେଇଦେ ଆଉ।
ହଁ, ହେ ଥାନା ଛକେ ଥିବା ଯେ ନହେଲେ ଗୋଟେ ଦୋକାନ ଅଛି।
କାଣା କି ଚାର ମାଲ ନେଇଗଲା ଭାଇ, ମୁଚିବାଲ ଚାର ମାଲ।
ହେନ୍ତା ଇଏ ଇ କେନ ସାଇକେଲ ଛାଡ଼ବା ଯେ।
तर मित्रांनो, विषय असा झाला की त्यानं अचानक गेट उघडलं. जसं गेट उघडलं की नाही, आता माय ब्रेक पण लागले नाही एवढ्या टायमात. अशी एवढ्या जवळ गाडी होती, त्यानं पुढं पाहिलंसुद्धा नाही की मी येऊ राहिलो की नाही, मागे काहीच पाहिलं नाही त्यानं. डायरेक्ट अचानक गेट उघडलं. जसं गेट उघडलं तसं माय हे पुढची कॅरी आणि टेंट हे त्याच्या गाडीच्या डोरले लावून लागलं आणि मी खाली पडलो. पायाला लागलं, पाय दुखू राहिला, पायाला लागलं, पाय दुखू राहिला, असं वाटू राहिलं झालं, लय बेकार वाटू राहिलं. आता एका रोडच्या साईडला राजस्थानी धाबा आहे, त्या धाब्यावर थांबलो. आता थोडं जेवण करतो, कारण की लय भूक लागली मला आता. तर थोडं जेवण करू. काल सायंकाळी पण जेवण नाही केलं, म्हणून आता लवकरात लवकर जेवण करायला लागेल, नाही तर अंगात ताकद नाही राहणार मग. पहिले थोडं जेवण करतो, थोडा आराम करतो, मग जाईन समोर. आज थोडं किलोमीटर कमी निघेन, कारण की पायाला खूप जास्त दुखत आहे पाय, म्हणून गाडीवाला थोडा दिमागात सटकेला असाला.
जाऊ दे, असं करतो मी, जेवण करतो थोडंसं हिसाब से. तर भावांनो, इथं राजस्थानी धाब्यावर हे बघा, मोठी रोटी दिली आणि असं दिलं हे, आणि जसं लागलं तुम्हाला तसं खावा. ओके, तो इसमें खाने में एक ही रोटी आती है?
अरे एक खाओ, दो चार जितना खाओगे उतना
ऐसा है क्या जी? ओके, ये मुझे पता नहीं, हमारे महाराष्ट्र में ऐसा नहीं होता ना.
ओके एक आएगा, आप जितना खा पाओगे उतना
ओके जी, ओके, thank you.
भर पेट खाना है, एक दो तीन कितना खाओगे जितना मिलेगा।
जितना खाओ, कोई एक रोटी का पाबंद नहीं है।
ठीक है, इसमें दही ले लीजिएगा, ठीक है ना?
हाँ जी, हाँ जी,
ठीक है, ये सब्जी अपना मर्जी से लीजिए, जितना खा पाते हो उतना लीजिएगा, ठीक है।
साइकिल बिगड़ते होगी।
यात्रा दोरी है थोड़ी आई दोरी है वो
हाँ दौड़ी यार स्टूडेंट खतरो देखो तो के बेटे ओ यूं के रात
कैमरा है। यात्रा करनी हो थोड़ी है।
यूं हाथ के ओ आ दूर बनी
वीडियो बनावे
कटो
फिर भी बना सके, अभी भी बनाओ।
हमें चले।
तर मित्रांनो, पद्धत भारी वाटली मला, जसं लागलं तसं घ्या, भारी आहे, असं आपल्याकडं नाही आहे.
इन अपन की क्या
आणि 120 रुपयात जेवण अनलिमिटेड.
हर बनो फिर।
चला जेवण करतो आरामात. मित्रांनो, आपण गॅस घेतला आता कॅम्पिंगसाठी बघा. तर कॅम्पिंगसाठी तर तू जो गॅस येते कॅम्पिंगचा तो तर आपण नाही घेऊ शकलो, कारण की तो महाग असल्यामुळे. पण हा हे क्या जी गॅस को, तर बघू आता
पेमेंट करवा दीजिए और वहाँ चलिए, पेमेंट बना दो।
घेतला. आणि हे बघू शकता प्रॉपर इथं फिट झाला गॅस. इकडल्या साईडनं पाण्याची टाक हे आहे कॅन, इकडल्या साईडनं गॅस आहे प्रॉपर सायकलवर सगळं सगळं सामान. आणि एक नंबर ऑर्डरला गॅस, काही टेन्शन नाही. फक्त गॅसच्या थोडं वजं वाढीन आता असं ऑर्डरमध्ये एक नंबर ओके बसला. चला आज सायंकाळी मॅगी करू. तर मित्रांनो, आता सध्या मी आता याच्यामध्ये ओडिसामध्ये आणि ऋतू कोणचा आहे? हिवाळा. आणि हे बघा बाहेर पाऊस पाऊस पडू राहिला.
समजत नाही यार काय मोसम आहे तो. स्लिपिंग बॅग आणि सामान ओलं नाही झालं पाहिजे म्हणून सायकल अडी आणून उभी केली. आता लोक मोठे म्हणजे जोरात पळत होतो, पण आता थोडं कमी झालं. तर 3 वाजले आता कमी जास्त. पाहतो काय ते थांब्याचा बजेट जमला थांबूनच घेईन, कारण की सामान आहे, सामान ओलं नाही झालं पाहिजे. एक तर सामान जर स्लिपिंग बॅग वगैरे ओली जर झाली तिला वायाला 2 ते 3 दिवस लागतील. चला परमिशन काढून तरी जाऊ, तुम्ही परमिशन काढून काय म्हणतात. हॉटेल आहे, रातभर चालू राहते हॉटेल. मित्रांनो टाईम झाला आता कमी जास्त बघू शकता. हां, 5:11 झाले बघा, 5:11, 5:11 झाले आणि आपण टेंट लावू आता, कारण की थोडा अंधार पडला. ते दादा बसले तिथे, त्यांनी बोलले की कुठं पण टेंट लावलं तर काही विषय नाही, हॉटेल जसं त्याचीच आहे आणि हे सगळी जागा द्यायचीच आहे. ते म्हणले कुठेही लाव, तुला वाटलं तिथं लाव, म्हणले काही टेन्शन घेऊ नको. तर मग विचार चालू इथं लावतो आणि थोडा आराम करतो, कारण मग पायले दुखत आहे कशाच्यानं, ते सायकल घेऊन पडलो त्या ह्याच्यानं. चला थोडं टेंट लावतो आणि थोडा आराम करू. टेंट आहे का 5 ते 10 मिनिट लागतील, सायकल मागे घेतो, सगळं सामान लावतो.
तर मित्रांनो, टेंट वगैरे सगळं लावून झालं आता आणि व्हिडिओचा बस जो लास्ट पार्ट होता तो रेकॉर्ड करून राहिला होता. जर व्हिडिओचा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हर हर महादेव.